बुलेटिनमध्ये यावेळेला आता मोठी बातमी येताना पाहायला मिळते. नयनतारा सहगल यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. त्यांच्या निमंत्रणावर आम्हाला कुठलाही त्रास नाही, आमचा विरोध नाही, अशी प्रतिक्रिया आता raj thackeray देताना पाहायला मिळत आहेत. येत्या शुक्रवारपासून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे यवतमाळमध्ये आणि त्या संदर्भात त्यांना हे निमंत्रण देण्यात आलेलं होतं. सुरुवातीला मनसेनं विरोध केलेला होता अशी बातमी सुद्धा आली. आता मात्र झालेल्या मनस्तापाबद्दल दिलगिरी व्यक्त करत असल्याचं raj thackeray म्हणतात. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, नेमका हा सगळा काय प्रकार आहे? नयनतारा सहगल यांच्या निमंत्रणावर raj thackeray आता दिलगिरी व्यक्त करताना पाहायला मिळतात. यवतमाळमध्ये येत्या शुक्रवारपासून अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे आणि त्याकरता म्हणून नयनतारा सहगल यांना निमंत्रण देण्यात आलेलं होतं, पण इंग्रजी भाषेतला साहित्यिक का असं म्हणत मनसेनं याला विरोध केलेला होता. आता मात्र आयोजकांना झालेल्या मनस्तापाबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, सहगल यांचा आम्ही मनापासून स्वागत करतो असं मत raj thackeray व्यक्त करतायत. एकूणच या सगळ्या संदर्भात मात्र संभ्रम कायम आहे. सहगल यांचा आम्ही मनापासून स्वागत करतो असं आता म्हटलं गेलंय. मराठी साहित्य संमेलन आपलं संमेलन आहे, सगळ्या मराठी जनांचं संमेलन आहे आणि या संमेलनाच्या आयोजकांना माझ्या सहकाऱ्यांना भूमिकेमुळे झालेल्या त्रासाबद्दल मनस्तापाबद्दल दिलगिरी अशा आशयाचं पत्रच देण्यात आलेलं आहे राज ठाकरेंच्या वतीनं. मराठी भाषा प्रेमी या नात्यांना मनापासून दिलगिरी व्यक्त करतो असं म्हटलेलं आहे raj thackeray यांनी. आणि त्यामुळे एकूणच गेल्या अनेक दिवसांपासून सुरू झालेला हा वाद आता निवळताना दिसतोय. यवतमाळमध्ये येत्या शुक्रवारपासून 92वां अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू होत आहे आणि त्याकरता सुरुवातीपासूनच हा वाद सुरू होता आणि आता मात्र या वादावर कुठेतरी पडदा पडताना दिसतोय. याविषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विनायक डावरुंग यांच्याकडून. विनायक, मनसेची नेमकी काय भूमिका होती आणि आता मात्र दिलगिरी व्यक्त करण्यात येते, काय हा सगळा संभ्रम म्हणायला हवा?
लागू आपण जर पाहिलं तर 92वा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे ते यवतमाळमध्ये होते, परंतु स्थानिक मनसेने जे आहे ते त्या ठिकाणी नयनतारा सहगल यांना विरोध केला होता, परंतु आता राज ठाकरेंनी मात्र याला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्या कार्यक्रमस्थळी आले आले की तरी आम्हाला कोणतीही हरकत नाही असं राज ठाकरेंनी पत्राद्वारे स्पष्ट केले आहे. स्थानिक कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतला होता, परंतु तो पक्षाचा निर्णय नसून आता आम्ही पक्षाचा निर्णय जाहीर करतोय असं राज ठाकरेंनी पत्राद्वारे स्पष्ट केले आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात मराठी ची जपणूक जी आहे ती झाली पाहिजे आणि असं उत्सव जे आहे ते पार पडले पाहिजेत असं राज ठाकरेंचं म्हणणं आहे. आणि त्या अनुषंगानं आता राज ठाकरेंनी मनसेकडून पाठिंबा दिला आपल्याला पाहायला.
अगदी अगदी धन्यवाद विनायक, तुम्ही दिलेला एकूण आजच्या सविस्तर माहिती करता.